बाळांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आज आपण विभाग 2 अंकगणित, ज्याच्यामध्ये प्रश्न क्रमांक 41 ते 60 असे 20 प्रश्न येतात आणि 20 प्रश्नांसाठी तुम्हाला परीक्षेमध्ये एकूण 25 गुण असतात. ठीक आहे, तुम्हाला एकूण 25 गुण असतात. आता या अंकगणित या विषयामध्ये कोणकोणते टॉपिक येतात, कोणत्या विषयांवर आधारित प्रश्न येतात, तर बघा एकूण 15 घटक आहेत. पहिला आहे संख्या आणि संख्या पद्धती, पूर्ण संख्यांवरील 4 मूलभूत क्रिया, अपूर्णांक आणि त्यावरील चार मूलभूत क्रिया, अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म, संख्यांची मसावी आणि लसावी, दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया, दशांश आणि व्यावहारिक अपूर्णांकांचे एकमेकांत रूपांतर, लांबी, वस्तुमान, धारकता, काल, चलन म्हणजेच पैसा इत्यादी राशींचे मापन करण्यासाठी संख्यांचा उपयोग, अंतर, काळ आणि गती यांचे मापन, गणितीय सूत्रांचे अंदाजीकरण, गणितीय सूत्रांचे सरलीकरण, शतमान आणि त्यांचे उपयोग, नफा तोटा, सरळ व्याज आणि शेवटचं परिमिती, क्षेत्रफळ आणि घनफळ म्हणजेच आकारमान. तर अशा एकूण 15 घटकांवर तुम्हाला 20 प्रश्न या परीक्षेमध्ये पाहावयास मिळतात आणि त्या 20 प्रश्नांना तुम्हाला 25 गुण असतात. ठीक आहे बाळांनो, तर आज आपण संख्या पद्धती, पहिला जो घटक आहे संख्या पद्धती, या घटकावर आधारित स्वाध्याय क्रमांक 1.1 आज बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मानसिक क्षमता चाचणी, अंकगणित आणि भाषा यावरील उतारे अशा 3 प्लेलिस्ट दिलेल्या आहेत. त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही सर्व व्हिडिओ क्रमाने बघू शकता, त्यावरून तुमचा सर्व अभ्यास पूर्ण होऊन जाईल. ठीक आहे बाळांनो, तर पहिला प्रश्न आपण बघूया. पहिला प्रश्न आहे बघा, 7,53,357 ही संख्या पुढीलपैकी कोणती, किंवा 7,53,357 ही संख्या पुढीलपैकी कोणती. मग आता पहिले इथं हा एकक आहे, हा दशक, हा शतक, हा हजार, हा 10,000 आणि हे लक्ष किंवा लाख. मग आता आपण बघूया इथं लाखापासून सुरुवात कुठे झाली आहे, तर इथे बघा 753, 753 म्हणजे सरासर चुकीचं आहे, पर्याय ए आपला इथं कट झाला. पुन्हा इथं 753, 753 कधी असले असते की फक्त ती संख्या 3 अंकी असली असती, म्हणजे अशी जर असली असती तर 753 पासून सुरुवात झाली असती, म्हणून हे पण आपलं चुकीचं आहे. संख्या आपली ही किती अंकी आहे तर 6 अंकी आहे, मग हे पण आपलं ऑप्शन कट होतो. मग इथं बघा 753,000, 753,000 आपण कोणत्या संख्येचं असं वाचन करत नाही संख्याज्ञानमध्ये, म्हणून हे पण आपलं पर्याय चुकतो. मग आपलं राहिलं काय तर 753,000, म्हणजे 753,000 काय झाले, 753,000 हे झाले आणि त्याच्यानंतर काय 357, तर हे 357. मग यांच्या जर बेरीज केली तर 707 707 505 303 303 505 आणि 707, म्हणजे 7,53,357. यालाच आपण 753,357 असेही म्हणू शकतो, कारण 753,000 म्हणजे प्रत्येक 100,000ला 1 लक्ष एवढी रक्कम होते. मग ती 753,000 आहे म्हणजे 7,53,000 आणि पुढील 357, म्हणून पर्याय क्रमांक ए हे आपलं बरोबर उत्तर इथं, सॉरी पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर इथं बरोबर असणार आहे. ठीक आहे बाळांनो, चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. 1, 4, 6, 8 आणि 9 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून त्यांपासून बनवलेली सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती? बघा बाळांनो, आपल्याला माहिती आहे सर्वात मोठी 5 अंकी संख्या ही 99,999 एवढी असते. ठीक आहे, 99,999 ही सर्वात मोठी 5 अंकी संख्या असते. परंतु आपल्याला इथं ठराविक अंक दिलेले आहेत आणि ते ठराविक अंक म्हणजे 1, 4, 6, 8 आणि 9. मग आपल्याला मोठ्यात मोठी संख्या बनवायची ना, मग काय करावं लागेल, मोठ्यात मोठी जर संख्या बनवायची असेल तर या पाचही अंकांपैकी सर्वात मोठा अंक आपल्याला आधी घ्यावा लागेल. मग 5 अंकांपैकी सर्वात मोठा अंक कोणता आहे तर तो आहे 9. त्यानंतर त्याच्यापेक्षा लहान कोणता आहे तर त्याच्यापेक्षा लहान आहे 8, मग तो आपण 8 इथं लिहू. मग त्याच्यापेक्षा लहान कोणता आहे तर 6, मग तो 6 आपण इथं लिहू. मग त्याच्यापेक्षा लहान कोणता आहे तर 4, मग तो 4 आपण इथं लिहू. आणि सर्वात लहान कोणता आहे तर 1, मग आपण 1 इथं लिहू. तर आपली संख्या तयार झाली 98,641. मग 98,641 कुठे आहे तर पर्याय क्रमांक बी मध्ये 98,641 आहे, म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक बी हे असेल. आता याच प्रश्नाला जर तुम्हाला असं सांगितलं असतं की दिलेल्या अंकांपासून सर्वात लहान 5 अंकी संख्या बनवा, मग आपण काय केलं असतं की या 5 अंक जे दिलेले आहेत त्याच्यापेक्षा सर्वात लहान अंक कोणता आहे तर 1, त्याच्यापेक्षा मोठा कोणता आहे तर 4, त्याच्यापेक्षा मोठा कोणता आहे तर 6, त्याच्यापेक्षा मोठा कोणता आहे तर 8 आणि त्याच्यापेक्षा मोठा कोणता आहे तर 9. मग ही झाली असती आपली त्या 5 अंकांना वापरून बनवण्यात आलेली सर्वात लहान 5 अंकी संख्या. मग ती संख्या काय झाली असती तर ती झाली असती 14,689.
कळतंय बाळांनो, जेव्हा आपल्याला दिलेल्या अंकांमधून सर्वात मोठी संख्या बनवायची असेल तर त्या दिलेल्या अंकांमधून आपण सर्वात मोठा अंक, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा लहान, त्याच्यापेक्षा लहान असं आपण उतरत्या क्रमाने जाऊ. आणि जेव्हा आपल्याला त्या अंकांपासून सर्वात लहान संख्या बनवायची असेल तर आपण लहानातून पुढे जाऊ. मग तुम्ही एक प्रश्न विचाराल की सर जर त्यामध्ये जर दोन अंक समान असेल तर, मग दोन अंक जर समान असेल आणि तिसरा अंक त्यांच्यापेक्षा लहान असेल तर ते दोन अंक लगत येतील आणि तिसरा अंक त्याच्यानंतर येईल जेव्हा आपण मोठी संख्या बनवू. आणि उलट जर लहान संख्या बनवण्यात सांगितली असेल तर लहान संख्या आधी येईल आणि मग सारखे असणारे दोन अंक एकमेकांच्या लगत येतील. कळतंय बाळांनो, समजतंय? समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा. प्रश्न क्रमांक 2 झाला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, किमान 6 अंकी संख्या आणि कमाल 4 अंकी संख्या यांमधील फरक किती आहे? किमान 6 अंकी संख्या आणि कमाल 4 अंकी संख्या यांमधील फरक किती आहे? बघा, किमान म्हणजे किमान या शब्दाचा अर्थ होतो कमीत कमी म्हणजे सगळ्यात लहान, आणि कमाल या शब्दाचा अर्थ होतो जास्तीत जास्त म्हणजे मोठ्यात मोठी. मग मला सांगा बाळांनो, किमान 6 अंकी म्हणजे सर्वात लहान 6 अंकी संख्या कोणती आहे? तर सर्वात लहान 6 अंकी संख्या आहे बघा 1 2 3 4 5 6. म्हणजे काय झाली संख्या ही? तर ही झाली तुमची 1 लाख. किती झाली? 1 लक्ष. कसं? एकक, दशक, शतक, हजार, दशस्र, लक्ष. 1 लक्ष ही तुमची सर्वात लहान 6 अंकी संख्या झाली. का बरं? तर बघा, 1 लाख पेक्षा जी लहान सर्वात 1 लाख मधून जर आपण 1 वजा केलं तर कोणती संख्या तयार राहते? तर ती राहते 99,999. पण ही संख्या कोणती झाली? तर ही आधी मागच्या प्रश्नामध्ये बघितलं 5 अंकी सगळ्यात मोठी, मोठ्यात मोठी संख्या झाली. मग याच्यात जर आपण 1 ऍड केला तर ती काय संख्या होऊन जाते? तर ती होऊन जाते 1 लक्ष. आणि 1 लक्ष ही 6 अंकी संख्यांमधली सर्वात लहान संख्या आहे. ठीक आहे. मग आता कमाल 4 अंकी संख्या, कमाल 4 अंकी म्हणजे मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या. मग तुम्हाला सांगितलंय की मोठ्यात मोठी म्हणजे त्याचे सर्व मोठे अंक वापरले जातील. मग मोठ्यात मोठी म्हटल्यावर 9 9 9 9 म्हणजे 9999. मग जर या दोघांमधील आपण फरक बघितला तर बघा आपल्याला वजाबाकी करावं लागेल. यामधून आपण 9999 वजा केले तर बघा 10तून 9 गेले 1, 10तून 10 गेले 0, 10तून 10 गेले 0, 10तून 10 गेले 0, 9तून 0 गेला 9, म्हणजे काय राहील 90,001. मग 90,001 हे आपलं त्यांच्यातील फरक आहे, त्यांच्यातील फरक आहे. मग 90,001 कुठे पर्यायामध्ये? तर पर्याय क्रमांक सी मध्ये आपलं उत्तर हे पर्याय क्रमांक सी हे असणार आहे. ठीक आहे बाळांनो, समजते? मी इथली जागा थोडी ही पुसून घेतो म्हणजे आपण इथं बाकीचे प्रश्न सोडवू.
ठीक आहे. पुढचा प्रश्न, दशमस्थानी 9 असलेली विविध अंकांचा वापर करून बनणारी किमान संख्या कोणती? किमान शब्द आला ना, किमान शब्द म्हणजे लहान. मग या चारही संख्यांपैकी इथं पण दशकस्थानी 9 आहे, इथं पण दशकस्थानी 9 आहे, इथं पण दशकस्थानी 9 आहे, इथं पण दशकस्थानी 9 आहे. म्हणजे या चारही संख्यांमध्ये दशकस्थानी 9 आहे. मग आपल्याला काय करायचंय की या चारही संख्यांपैकी जी सर्वात लहान संख्या असेल ते आपलं उत्तर असणार आहे. या चारही संख्यांपैकी ज्या संख्यामध्ये जी संख्या चारही संख्यांपेक्षा सर्वात लहान असेल ते आपलं उत्तर आहे. मग आपण काय करूया, सर्वात दशस्त्र स्थानी म्हणजे शतक हजार स्थानी जी संख्या आहे ती बघू. मग याच्या हजार स्थानी 1 आहे, याच्या हजार स्थानी 1 आहे, याच्या हजार स्थानी 2 आहे, याच्या हजार स्थानी 2 आहे. म्हणजे हे दोन मोठे झाले, हे दोन मोठे झाले, फक्त हे ए आणि बी यांच्यामध्ये हजार स्थानी 1 आहे म्हणजे हे बरोबर आहे. मग आता शतक स्थानची संख्या बघायची, इथं 2 आहेत आणि इथं 0 आहे, म्हणजे इथं 2 आहेत म्हणजे हे याच्यापेक्षा ए पेक्षा बी मोठे आहे. 1092 आणि 1290 म्हणजे लहान तर 1092 आहे, म्हणून सर्वात लहान आपले पर्याय क्रमांक ए 1092 ही संख्या असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, 16,00,813 ही संख्या पुढील पैकी कशी लिहिली जाते? 16,00,813. बघा पर्याय क्रमांक 1 मध्ये एकक, दशक, शतक, हजार, दशस्र म्हणजे 16,813. आपल्याला काय विचारलंय? 16,00,813 म्हणून पर्याय क्रमांक 1 कट होतो. पुढच्या पर्यायामध्ये एकक, दशक, शतक, हजार, लक्ष, दशलक्ष, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष म्हणजे 1,60,830. हे पण आपला पर्याय कट होतो. आपल्याला 16 लाख विचारले. मग पर्याय क्रमांक सी मध्ये बघू, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 1,60,813 हे पण आपलं पर्याय चुकतो. पण याच्यामध्ये एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष म्हणजे 16,813 पर्याय क्रमांक डी हे आपलं उत्तर इथं बरोबर असणार आहे. ठीक आहे बाळांनो, चला पुढचे प्रश्न घेऊ. 3 प्रश्न बाकी आहे फक्त. प्रश्न क्रमांक 6, कमाल ते किमान अशा क्रमांमध्ये संख्यांचा गट कोणता आहे? कमाल ते किमान, कमाल म्हणजे जास्त आणि किमान म्हणजे कमी, म्हणजे आपल्याला मोठी संख्या ते लहान संख्या असं कोणत्या ग्रुपमध्ये आहे, कोणत्या गटामध्ये आहे ते ओळखायचं आहे. मग कसं ओळखणार आपण? तर बघा 8 हे मोठे आहेत, 1 हे लहान आहे, पुन्हा 8 हे मोठे आहे. मग हे कसं झालं, आपल्याला कसं यायचं होतं, आपल्याला वरतून असं खाली यायचं होतं, पण हे कसं आहे, वरतून खाली मग वरती मग खाली मग वरती, मग पर्याय क्रमांक ए आपला इथं कट होऊन जातो. पुढे 1000 6000 म्हणजे खालून वरती जात आहे, आपल्याला वरतून खाली यायचं आहे, म्हणजे हा पर्याय पण आपला कट होतो. बघा बाळांनो, पहिल्या आणि दुसऱ्या ऑप्शनमध्ये आपल्याला कळतंय की हा आपला पर्याय होऊ शकत नाही, पुढची अंक चेक करायची गरज नाही, आपण तो पर्याय तिथं सोडून द्यायला पाहिजे, त्यामुळे आपला वेळ हा वाचतो. पुढे बघूया सी मध्ये 8 8 6 1, ठीक आहे, ठीक आहे, इथं आपलं बरोबर जमते. मग इथं 1 2, इथं तर वाढत चाललंय ना, 1 नंतर 2 आलं, 2 नंतर मग इथं आपलं हे पद चालणार नाही, कारण हा 81,427 आहे, हे 82,341 आहे, 81 पेक्षा 82 हे मोठे, म्हणून हा पण आपला पर्याय कट होतो. मग पर्याय क्रमांक डी बघू, 82, 82च्या खाली 81, 81च्या खाली 63 आणि सर्वात खाली 13, म्हणजे पर्याय क्रमांक डी हा बरोबर उतरत्या क्रमाने आहे, म्हणून कमाल ते किमान पर्याय क्रमांक डी हे आमचं उत्तर बरोबर असणार आहे. ठीक आहे बाळांनो, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, 1 0 3 4 आणि 5 हे अंक वापरून बनणारी लहानात लहान विषम संख्या आहे. आपल्याला विषम संख्या विचारली, आपल्याला विषम संख्या विचारली. मग आपण काय करूया, हे अंक लहानपासून मोठे असे लिहून घेऊ, कारण आपल्याला लहानात लहान विचारलेली आहे. मग सर्वात लहान अंक 0 आहे, पण आपण तो लिहिणार का? नाही लिहिणार. का बरं? कारण आपण जर 0 आधी लिहिला तर आपली संख्या कोणती तयार होईल, 0 नंतर 1, मग 3, मग 4, मग 5. आपल्याला सांगितलंय 5 अंकी, पण ही संख्या जी तयार होईल ती होईल 4 अंकी. म्हणून आपल्याला 5 अंकी संख्या तयार करण्यासाठी सर्वप्रथम 1 घ्यावा लागेल, मग त्याच्यानंतर 0, मग 3, मग 4 आणि 5. ही आपली सर्वात लहान विषम संख्या आहे. जर आपल्याला याच प्रश्नामध्ये सर्वात लहान समसंख्या या अंकांपासून बनवायची सांगितली असती तर मग आपण त्यावेळेस काय केलं असतं, आपण 1, 0, 3, 5 आणि 4 अशा प्रकारे आपण सर्वात लहान समसंख्या बनवताना हा 4 नंतर घेतला असता, कारण 4 नंतर घेतला असता तर ती सम झाली, 5 आधी घेतला तर विषम झाली. म्हणून 1, 0, 3, 4, 5 पर्यायामध्ये कुठे, तर बघा 1, 0, 3, 4, 5 पर्याय क्रमांक ए मध्ये आहे. पर्याय क्रमांक ए हे आमचं उत्तर बरोबर असणार आहे. ठीक आहे बाळांनो, चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8. हा प्रश्न 2014च्या परीक्षेमध्ये आला होता. आता आपल्याला सांगितलं प्रश्नामध्ये, जर प्रत्येक ओळ, प्रत्येक स्तंभ आणि प्रत्येक कर्ण यांमध्ये लिहिलेल्या संख्यांची बेरीज समान असेल तर x, y आणि z यांच्या किमती क्रमशः लिहा. आता प्रत्येक ओळ म्हणजे ही झाली ओळ, प्रत्येक स्तंभ म्हणजे हा झाला स्तंभ, आणि प्रत्येक कर्ण म्हणजे असा क्रॉसमध्ये, प्रत्येक कर्ण म्हणजे हा एक कर्ण झाला, ठीक आहे, असा क्रॉस. यांच्या लिहिलेल्या संख्यांची बेरीज समान असेल तर एक्स वाय झेड यांच्या किमती लिहा. मग कसं काढणार आपण एक्स वाय झेडच्या किमती? तर सर्वात आधी आपण ज्या ओळमध्ये पूर्ण अंक दिलेले आहेत त्यांची बेरीज करून घेऊया. मग काय करावं लागेल आपल्याला, मी एकदा हे पुसून घेतो, एक सेकंड. आपल्याला बेरीज करावी लागेल. मग बेरीज कशी करणार, तर बघा 8 आणि 3 11, 11 आणि 4, 11 आणि 4 झाले तुमचे 15, 4 आणि 9 13, 13 आणि 2 15. ठीक आहे. मग जर हे 15 येत असतील, असे उभे जर 15 येत असतील तर मग हे पण 15 येतील ना. मग 1 आणि 9 किती झाले 10 आणि y म्हणजे 15. मग आपण इथं समीकरण लिहून घेऊ, 1 अधिक y अधिक 9 बरोबर 15. 1 आणि 9 किती झाले 10 अधिक y बरोबर 15. मग y बरोबर हे 10 या साईडला इथं धन आहेत ना, इथं अधिक मध्ये आहेत, इकडे जाताना ते वजा होतील. मग 15 वजा 10 म्हणजेच y बरोबर 5. मग y बरोबर 5, तर मग हा y cut झाला, y च्या जागी आपण इथं किती लिहून घेऊ 5, इथं आपण लिहून घेऊ 5. ठीक आहे, y ची किंमत आपल्याला मिळाली. मग आपल्याला क्रमशः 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 म्हणजे क्रमाने, तर x ची माहित नाही y ची माहित झाली, म्हणजे आपलं मधलं जे पद आहे म्हणजे y ची किंमत 5 असणार आहे. मग या पर्यायांमध्ये A B C D कोणत्या पर्यायामध्ये मधलं पद हे 5 आहे? तर बघा सर इथं आहे, इथं आहे का नाही, इथं आहे का नाही, इथं आहे का नाही. मग आपल्याला पर्याय ए हे आपलं बरोबर उत्तर आहे, आपल्याला उत्तर इथंच मिळालं. तरी पुढचं आपण एकदा चेक करून घेऊ, एक्स आणि वायच्या किमती पण आपण इथं काढून घेऊ. मग आता एक्स ची किंमत काढण्यासाठी आपल्याला अशी बेरीज करून बघावी लागेल. जेव्हा 4, 9 आणि 2 यांची बेरीज केली तर 15 आली, मग 8, 1 आणि एक्स यांची बेरीज सुद्धा 15 यायला पाहिजे. मग एक्स तुमचं 8 अधिक 1 अधिक एक्स बरोबर किती 15, म्हणजे 8 आणि 1 9 आणि एक्स बरोबर किती 15. मग एक्स किती गेलं तुमचं, तर एक्स म्हणजे 15 वजा 9 म्हणजेच एक्स बरोबर 15तून 9 गेले 6. तुमचं एक्स ची किंमत किती आली इथं 6. मग बघा इथं एक्स ची व्हॅल्यू किती आहे 6, हे पण बरोबर आलं, हे पण बरोबर आलं. मग इथं आपण लिहून घेऊ एक्स ची व्हॅल्यू आमची निघाली 6. मग आता राहिलं काय फक्त झेड. मग झेड साठी बघू आपण, जसं 8, 3 आणि 4 हे 15 आले, म्हणजेच 6 झेड आणि 2 यांची बेरीज सुद्धा 15 यायला पाहिजे. उभ्या उभ्या ओळमध्ये आहेत ना ते. मग काय करू आपण, पुन्हा समीकरण तयार करू की एक्स ची किंमत म्हणजे 6 अधिक झेड अधिक 2 बरोबर 15. 6 आणि 2 किती झाले 8 आणि झेड तशाच्या तसा, 8 आणि झेड म्हणजेच 15. मग झेड किती होईल, तर झेड बरोबर 15 वजा 8, म्हणजेच z बरोबर 7. मग बघा z इथं 7 आहे, म्हणजे इथं आपलं z किती येतो 7, म्हणजे x बरोबर 6, y बरोबर 5 आणि z बरोबर 7 हे आपलं उत्तर इथं बनत आहे. मग बघा x 6, y 5 आणि z 7, 6 5 7 कोणत्या पर्यायामध्ये, तर पर्याय क्रमांक ए मध्ये. इथं आहेत का? बी मध्ये नाही, सी मध्ये आहेत का? नाही, डी मध्ये आहेत का? नाही. क्रमशः म्हणजे क्रमाने काय असतं, 5 6 7 इथं पण आहे, पण आपल्याला त्यांनी सांगितलं x y z अशा क्रमाने आपल्याला व्हॅल्यू विचारलेले आहे. ठीक आहे बाळांनो, अशा प्रकारे तुमचा स्वाध्याय क्रमांक 1.1 इथं संपतोय. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. समजला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या अंकगणिताच्या व्हिडिओसह, भाषेच्या उतार्यासह आणि मानसिक क्षमता चाचणीच्या आकृत्यांसह. धन्यवाद.